पेण नगरपालिकेच्या निवडणुकीचे निकाल लागले आणि या निकालामध्ये जनतेने जो आम्हाला कौल दिलाय त्याबद्दल तमाम पेणकर जनतेचे मी मनापासून आभार मानते की तुम्ही तिसऱ्यांदा मला नगराध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिली. आपण दिलेली संधी, आपण दाखवलेला विश्वास, या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही हा शब्द मी पेणकरांना देते. आणि येणाऱ्या काळात पेणच्या सर्वांगीण विकासासाठी आमदार रविशेठ पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली, खासदार धैर्यशील दादा पाटलांच्या नेतृत्वाखाली, तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली निश्चितच पेणच्या गतिमान विकासासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध असणार. आजच्या या निकालामध्ये भारतीय जनता पक्षावर जे प्रेम जनतेने दाखवलंय त्याबद्दल जनतेचे मनापासून आभार.
एक मधनं मी स्वतः निवडून आलो आणि प्रभाग क्रमांक तीन मधनं सुजाता डाकिया आणि संजय म्हात्रे हे दोघांना निवडून दिलं. आम्ही सबंध जनतेचे खूप खूप आभारी आहोत.
सर्वप्रथम मी जनतेचे पहिल्यांदा अगदी मनापासून आभार मानतो, कारण माझी ही शक्ती जी होती ती माझा माझा भाऊ आणि माझे कीर्तिशेठ बाफना, माझे सगळे सहकारी, जनता यांनी मला जी ताकद दिली त्या ताकदीवर मी आज आहे. ताकद ह्यांची धनशक्ती विरुद्ध जनशक्ती, मला जनशक्तीने विजयी करून दिलेला आहे. जनता जनार्दन त्यांचे मी कायम ऋणी राहीन आणि त्यांच्यासाठी जास्तीत जास्त मला जे काय काम करता येईल ते मी करेन, अहोरात्र काम करेन, एवढंच मी सांगू इच्छितो. पुन्हा एकदा जनतेचे आभार मानतो आणि माझ्या पत्रकार बंधूंचे पण मी आज आभार मानतो की त्यांनी मला खूप मदत सहकार्य केलं, त्याबद्दल मी माझ्या अगदी सहकाऱ्यांचे आणि सगळ्या वतीने माझ्या वॉर्डचे सगळ्यांचे आभार मानतो.
मी अ, एक नंबर वॉर्डमधून उमेदवार म्हणून उभी होते. मला सगळ्या आपल्या वॉर्डमधल्या मतदारांनी खूप चांगल्या प्रकारे मदत केली, त्यामुळे मी त्यांची ऋणी आहे.
प्रभाग क्रमांक तीन मधून पहिल्यांदाच उभी आहे, ती पण संतोष शेठ शृंगारपुरे यांच्यामुळे उभी आहे. आणि माझे कार्यकर्ते, माझे मामा रवी रवी जाधव यांच्यामुळे हे स- सगळं श्रेय आहे, हे सगळं रवी मामा आणि सुनील सुनील दादा शिंदे यांना देईन. आणि जनतेचे एवढे कौतुक करेन मी की आम्हाला त्यांनी कसं निवडून दिलंय हे मलाच मग कळलेलं नाही. एवढी मतं आपल्याला कशी मिळाली, एवढी जनता आपल्या आपल्याला हे झाली, पाठीशी उभी राहिलेली आहे. तर जनतेची जेवढी कामं करता येतील तेवढी माझ्या परीने मी आणि संजय भाऊच्या परीने आम्ही करण्याचा प्रयत्न करू.
जनतेचे आभार मानतो की आम्हाला भरघोस मतांनी निवडून दिलेलं आहे आणि ह्याची ह्याच्या पुढे आम्ही असं करू की जनतेची कुठल्या पद्धतीने कामं होतील ह्याला आम्ही पहिले प्राधान्य देऊ आणि त्या अशा त्या ज्या कामं होतील त्या अशा मार्ग.
महाराष्ट्र. मला जो कौल दिला आणि मला जो विजयाचा घोडदौड म- पहिला झेंडा लावायची जी संधी दिली मला या जनतेने, त्यांचा पहिले मी आभार मानतो. आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी माझ्यावर जो जो विश्वास दाखवला त्याचा मी सार्थक करून दाखवलं.
आज अ, पेणमध्ये प्रभाग चारमधून माझी उमेदवारी त्यांनी डिक्लेअर केली. ती निवडणूक दिल्यानंतर अ, जो अ, धनुष्यबाण चिन्ह घेऊन मी जो लढलो आणि त्याचं हे फळ मिळालं. आता खऱ्या अर्थाने जर मी नगरसेवक नाही तर माझी ही जनता नगरसेवक झालेली आहे आणि मी त्यांचा जन त्यांचा सेवक झालेलो आहे आणि ते सांगतील तसं मी करणार आहे आणि नक्कीच पेणमध्ये शिवसेना वाढीचा प्रयत्न करणार.
मी अरुणा सुहास पाटील, प्रभाग क्रमांक चार मधून शिवसेना गटाचे उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या गटातून उभी आहे, आ, उभी होती. मी माझ्या जनतेमुळे, माझ्या जनतेमुळे नसून माझ्या या मानलेल्या सर्व माझ्या ब- बहिणी, माझे आई वडील यांच्यामुळे भरघोस मतांनी मला मतदान केलंय, त्याच्यामुळे मी भरघोस मतांनी निवडून आलेली आहे आणि त्यांची कामं करण्यासाठी मी निवडून आलेली आहे.
मी एकच माझ्या जनतेला सांगू इच्छितो, माझ्या प्रभागातील सर्व माझे आप्तेष्ट आहे, ज्यांनी ज्यांनी मला सहकार्य केले त्यांना एकच सांगू सांगू इच्छितो, संकट भरपूर आले, ह्या इलेक्शन लढवण्यासाठी संकट आले, पण तुम्ही ज्या सर्व जे मतदार होते बंधू भगिनी, त्यांनी जो जशा प्रकारे मला मदत केली ती मदत एवढी मोठ्या प्रमाणात झाली, त्याच्यामुळे मी विजयी झालो. आणि हा विजय हा मी निश्चित तुम्हाला सांगतो, हा विजय मी फुकट घालवणार नाही. जनतेची सर्व सेवा का असतील, समस्या असतील त्या करण्यासाठीच घालवीन. जर माझ्यात काही चुकी हो-, होत असेल तर जनतेने मला तसं सांगावं, पण माझा एकच मी ऋणी आहे जनतेचा आणि ते ऋण फेडण्याचं कामाच्या स्वरूपात हा माझा काम असेल. ह्याच्या अगोदर पण मी समाजसेवा केलेली आहे, ह्याच्यानंतर पण जनतेसाठी मी सेवा करीन. माझ्या प्रभागातील सर्व विद्यार्थ्यांना मी हात जोडून विनंती करून सांगतो, काही तुमच्या काही समस्या असतील तर मला सांगा, मी ते पुरेपूर करण्याचा प्रयत्न करीन. बस मी एवढे सांगून माझे दोन शब्द पुरे करतो.
प्रभाग क्रमांक सहामधून पर्याय सरा सगळ्यात प्रथम गोष्ट म्हणजे या प्रभाग क्रमांक सहामधील संपू सर्व मतदार बंधूंचे मी खूप मनापासून आभार मानतो की त्यांनी आम्हाला भरघोस मतांनी या ठिकाणी निवडून दिलं. प्रभाग क्रमांक सहामधील जी काही कामं असतील ती आम्ही पूर्णपणे संगीता दिलीप संगीता संगीता दिलीप लाड, आनंद पांडुरंग जाधव व प्रीतमताई या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार यासुद्धा भरघोस मतांनी या ठिकाणी निवडून आलेले आहेत. यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी या ठिकाणी व संगीताताई या ठिकाणी प्रभाग क्रमांक सहामध्ये अतोनित्य तेवढा आम्ही काम करण्याचा प्रयत्न करू, जे काय आश्वासन दिलेले आहे.
संगीता दिलीप लाड, वार्ड क्रमांक सहा मधून मी निवडून आलेली आहे. भरघोस मताने निवडून दिलेला आहे मला.
त्या त्याबद्दल मी जनतेचे भरपूर आभार मानते.
पहिल्यांदा विजयाचा श्रेय मी माझ्या सर्व जनतेला देणार आहे. माझ्यासोबत माझ्या काकी म्हणजे वसुधा काकी या सहा वेळा निवडून आले, त्यांचा आशीर्वाद माझ्यासोबत आहेच. तसेच माझे सर्व मित्रमंडळी, माझे सगळी फॅमिली, माझी बहीण, माझे सर्व भाऊ, सर्व सर्व हे माझ्या पाठीशी असल्यानंतर हा विजय हा निश्चित होता. त्यांनी सांगितलेलं, भाऊ तू घाबरू नको, आम्ही तुझ्या सोबत आहोत. आणि मी त्यांचा हा जो माझा मला स-, त्यांनी सपोर्ट केलेला आहे, म्हणजे माझ्या पाठीशी जे उभे राहिले आहेत त्यांना मी कधीच विसरू शकत नाहीये आणि यापुढे त्यांना प-, त्यांचा मी ऋणी राहील एवढा. आणि आपण जी प्रभागाची आता आपण रचना कशा प्रकारे करायची आणि आपण का त्यामध्ये म्हणजे जेवढे वर्ष आपण सत्तेच्या बाहेर होतो, पण आता सत्तेमध्ये असल्या कारणाने आपली कामं सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्या प्रभागाची होतील अशी मी सर्वांना साक्षी देऊन इथं ग्वाही देतोय.
प्रथम तुमचे सगळ्या मतदारांचे खूप खूप आभारी आहे. माझ्यासाठी ज्या ज्या माणसांनी अपार मेहनत केली मतं मिळवण्यासाठी, स्वतःचे दहा दहा दिवस कामावर न जाता माझ्यासाठी आणि आपल्या प्रभाग क्रमांक दहासाठी फार मेहनतीने मला आज चारशे एकतीसच्या पुढे मतदान करून भरघोस मतांनी सगळ्यांनी विजयी केला, त्याबद्दल मी पूर्ण सगळ्यांचे मनापासून अगदी धन्यवाद मानतो.
आता आपण.
भारतीय जनता पार्टीचा, महायुतीचा.